औरंगाबाद लोकसभेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली लाख नव्याण्णव चाळीस मतदारांनी दोन कुणाला दिला हे सत्तावीस केल्या मतमोजणी करून स्पष्ट होणार आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रक्रियेअंतर्गत चार जून रोजी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही एम आय टी कॉलेज बीड बायपास येथे संपन्न होणार आहे त्या दृष्टिकोनातून संपूर्ण तयारी झालेली असून आज उमेदवारांच्या संदर्भात उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना आम्ही सर्व ते आयोगांच्या सूचना आणि गाईडलाईन्स त्यांना सांगितलेले आहेत आज आपल्या माध्यमातूनसुद्धा सर्वसामान्य नागरिकापर्यंत हा विषय आम्ही घेऊन जातो आहोत मतमोजणी केंद्रावर जी जी प्राथमिक तयारी व्हायला पाहिजे ती संपूर्ण होत आलेली आहे त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आणि मत मतमोजणी केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलचे अरेंजमेंट प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावले जाणार आहेत त्यासाठी जवळजवळ नऊशे नव्वद अधिकारी कर्मचारी आम्हाला मतमोजणी केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतमोजणीचं काम करण्यासाठी लागणार आहेत बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावल्यात येणार असून जवळजवळ सत्तर पोलीस अधिकारी डी सी पी ए पी पी आय ए पी आय या दर्जाचे सत्तर अधिकारी आणि पाचशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असणार आहेत सी आर पी एफ आणि स्टेट रिझर्व पोलीसचे तीस अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी राहणार आहेत उमेदवारांना काउंटिंग एजंट नेमण्यासंदर्भातली काल मर्यादा आहे ती त्यांना सांगितलेली आहे नमुना अठरा हा भरून त्यांना दोन प्रतिमदे द्यायला पाहिजेत फोटोसहित त्यांनी ते अर्ज द्यावेत विहित कालावधीमध्ये म्हणजे उमेदवारांना त्यांच्या मतमोजणीसाठी जो एजंट नियुक्त करायचा आहे ते त्यांना त्या ठिकाणी नियुक्त करता येणार आहे ही सर्व सूचना आम्ही निर्गमित केलेली आहेत मतमोजणीला सुरुवात पोस्टल बॅलेट पेपरच्या मतमोजणीनी त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे मतमोजणीसाठी दोन सन्मान्य ऑब्झर्वरची नियुक्ती भारत निवडणूक आयोगाने केलेली आहे एक आपले ऑब्झर्वर आप जे निवडणूक कालावधेवधे होते आदरणीय दंडेसर त्या ठिकाणी असणार आहेत आणि दुसरे एक ऑब्झर्वर तीन विधानसभा मतदारसंघासाठी आयोगाकडून नियुक्त केले जाणार आहेत आणि ह्या दोन्ही ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये उमेदवार किंवा त्यांच्या एजंटच्या उपस्थितीमध्ये सकाळी सात वाजता रूम खुलं केलं जाणार आहे आणि आठ वाजता सर्व उपस्थितांना गोपनीयतेची माहिती देऊन गोपनीयतेची शपथ देऊन बरोबर आठ वाजता मतमोजणीला त्या ठिकाणी प्रारंभ होणार आहे निकाल निकालाच्या अंदाजाबद्दल आणखी एक्झॅक्ट आपल्याला काही परफेक्ट प्रिडिक्शन करता येत नाही आहे परंतु अगोदर टपाली मतमोजणीला प्रारंभ करायचा आहे त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष टेबलवर कंट्रोल युनिटद्वारे जे मतमोजणी होणार आहे आपल्याकडे जवळजवळ सदोतीस उमेदवार आणि एक नोटा अडोतीस जणांची नावं डिस्प्ले होणे त्यांची मतं लिहून घेणे प्रत्येक एजंटांना दाखवून त्यांचं समाधान करून घेणे आणि त्याच्यानंतर रिझल्ट सीट भरल्यानंतर त्या राऊंडचा काउंटिंग एजंटची सही त्याच्यावर घेणं बंधनकारक आहे ही सर्व प्रक्रिया करायला प्रत्येक राऊंडला किमान वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहेत आणि क अशा पद्धतीनं आपल्याकडे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मॅक्झिमम सत्तावीस राऊंड होणार आहेत सत्तावीस फेऱ्या पूर्ण कराव्या लागणार आहेत हे पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कंट्रोल युनिटमधले मतमोजणी संपल्यानंतर व्ही व्ही पॅटमधल्या ज्या काही स्लीप आहेत ते भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले पाच केंद्र रँडमली सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पाच केंद्रावरच्या व्ही व्ही पॅट ह्या सर्तीशेवटी मोजावं लागणार आहेत आणि याला मात्र जास्तीचा वेळ लागणार आहे कारण त्या स्लीप अतिशय छोट्या आहेत नाजूक आहेत त्यामुळं त्या ते काळजीपूर्वक मोजावं लागणार आहेत आणि हे सर्व मोजणी झाल्यानंतर मग जे रिझल्ट सीट आहे नमुना वीसमधला तो आम्हाला भरून मग डिक्लेअर करावा लागणार आहे ते होईपर्यंत कदाचित संध्याकाळचे सात आठ वाजते सर किती कधीपर्यंत नाही ऑथेंटिक मीडिया सेंटर आम्ही स्थापित केलेलं आहे कम्युनिकेशन सेंटरसुद्धा आम्ही स्थापन केलेलं आहे मतदान केंद्राच्या परिसरामध्ये मतमोजणी केंद्रातली जी काही परिस्थिती आहे वस्तुस्थिती आहे ती मीडियापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली जाणार आहे आकडेवारीच्या बाबतीमध्ये लिगली आम्हाला अनाऊन्स करायला काही नियमाचं बंधन आहे